नमस्कार.
हां, नमस्कार.
भारतीय पार्टी लोकतांत्रिक या पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी आपल्यासमोर येत आहे. भारतीय पार्टी लोकतांत्रिक या पक्षाचा उद्देश आहे की लोकतांत्रिक या देशाची रक्षा करणे हाच आमचा या पार्टीचा उद्देश आहे. याच माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये 10 जागा स्वबळावर आम्ही निवडणूक लढवत आहे. आज आमच्यासोबत आहेत पुणे लोकसभेचे उमेदवार नरसिंग कटके. नरसिंग कटके हे महाराष्ट्र शासन पाटबंधारे विभागामध्ये उपअभियंता या पदावर ते कार्यरत आहेत आणि नरसिंग कटके यांची सेवानिवृत्ती ही या महिन्यामध्ये आहे. त्यांनी भारतीय पार्टी लोकतांत्रिक या पक्षामध्ये प्रवेश करून त्यांना आम्ही अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. या पुणे शहरामध्ये जनतेच्या समोर जाताना एक अतिशय उच्च शिक्षित उमेदवार, इंजिनियर उमेदवार आहे आणि या आपण पाहू शकताय समोरचे ते जे उमेदवार आहेत ते अतिशय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आमची लढत होणार आहे. आपण पाहू शकताय पुण्याचे विविध प्रश्न आहेत. ट्रॉफिकचा प्रश्न असेल, मेट्रोचा प्रश्न असेल, कॉलेजमध्ये अनेक अडचणी येत आहेत आणि मेट्रो या खात्यामध्ये रोज 5 कोटी रुपये तर खर्च होतात.
5 कोटी रुपये हे होते, कामं होत आहेत.
5 कोटी रुपयाचे कामं होतात. आपण पाहू शकताय 5 कोटी रुपयाचे काय गरज आहे कामं करायची कटके साहेब?
हां, ते आता हे मुळात मेट्रो प्रोजेक्ट जो आहे तो खूपच 1200 कोटी एवढं त्याचं बजेट आहे. तसं बघितलं तर पुण्यासाठी जिथं गजबजलेला एरिया आहे तिथे कलकत्ता धर्तीवर का बसेस वापरूनसुद्धा ते करता आलं असतं.
हां,
म्हणजे एवढा खर्च वाया घालता नाही आला असता.
पण आमचं भारतीय पार्टी लोकतांत्रिकचं
उद्देश आणि
उद्देश असा होता की मेट्रो करण्यापेक्षा खालून चालणारी मेट्रो, ट्रॅम, त्याला काय म्हणतात ट्रॅम, हे कोलकात्यामध्ये आहे आणि अतिशय चांगलं
चालत्या बस पाहिजे, बस, हां, बस किंवा ट्रॅम. हां. व बिगर खर्च करता ते चालतात.
बिगर खर्च करता त्याला लोकांनी पब्लिसिटी दिलेली आहे.
तसंच पुण्यामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे.
असं तसं
मी सहमत आहे तुमच्या वाक्याशी, कारण एवढा अवाढव्य खर्च करून पुणेकरावर कर्जाचा बोजा करण्यापेक्षा तो ट्रम्प जर केले असते, जे मध्यस्थी आहे व जे ट्रॅम्प याच्यामध्ये शनिवारवाडा आहे, स्वारगेट या भागामध्ये ट्रॅम्प चालू केला असतं तर ते लोकांच्या सोयीस्कर झाले असते.
हां, ट्रॅम चाललं असतं. आता तुम्ही बघितलं आहे पुणे शहरामध्ये जेवढे PMT bus stop आहेत, 25-25 लाखाचे PMT bus stop त्यांनी एका रात्रीमध्ये तोडलेले आहेत. हे
हे कशाला करायचं म्हणजे BRT हा कन्सेप्टसुद्धा त्या मानाने इथं सक्सेसफुल झालेला नाही.
BRT successful झालेलं नाही.
BRTवर एवढा खर्च झाला, परत त्याला तोडायला खर्च वेगळा लागला. म्हणजे हे शासन करते हे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये लोकांवर कर्जाचा बोजा करून चुकीचे निर्णय घेत आहेत. त्यामुळे दररोज 5 कोटी खर्च करणं हा वायफळ खर्च असा वाटतो. भविष्यात तो कितीही चांगला दिसत असला तरी लोकांच्या सोयीने ते ट्रॅम्प हे खूप महत्त्वाचं होतं त्यांचं.
आता आम्ही अशा अनेक संकल्प उद्दिष्टे आमच्या पार्टीचे आहेत आणि जनतेसमोर जाताना आम्ही एक वचननामा हे तयार केलेलं आहे. हे लोकांच्या फायद्यासाठी वचननामा आहे. 24 लाख मतदारांना मी आव्हान करत आहे की आपण हे वचननामा वाचून भारतीय पार्टी लोकतांत्रिक पक्षाला मदत करा. आमचे उमेदवार आहेत नरसिंग कटके साहेब, हे अतिशय विद्वान आहेत. त्यांनी 23 वर्ष पाटबंधारे विभागामध्ये सेवा केलेली आहे. पाण्याचा प्रश्न आहे. आता सध्या खडकवासला धरणामध्ये 2 महिने 1.5 महिने पुरेल इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. मग आमचे पक्षाचे अनेक प्रश्न आहेत, ते आपल्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही दिवसात तुमच्यासमोर वचननामा ठेवणार आहे. तर आपण सहकार्य करावे, नरसिंग कटके साहेब यांना मदत करावं असा आपणास आव्हान करत आहे.
यांना माझं करा.
बोला दोन शब्द.
धन्यवाद संदीप धेबडे सर. तेव्हा भारतीय लोकतंत्र पार्टी जी आहे तर यांच्या वचननामा बघूनच मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्या वचननामामध्ये सगळ्या पुणेकरांना कसा फायदा होईल या दृष्टीनंच आम्ही ते बघतो किंवा हे 5 वर्षाचं पण नाही, पुढील 20 वर्ष 40 वर्ष कसा फायदा होईल या दृष्टीनेच आम्ही सगळे उपक्रम घेणार आहेत.
व ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शैक्षणिकदृष्ट्या काही प्रश्न आहेत. त्या सर्व दृष्टीवर विचार करून हे पार्टीचं वचननामानुसार आम्ही तुम्हाला सद्विवेक बुद्धीने सगळं सहकार्य करणार आहे. या सगळ्यांचा विचार करून मला प्रचंड बहुमताने आपण विजयी कराल हीच अपेक्षा गृहीत धरतो. आणि या पक्षातर्फे मला काम करण्याची संधी मिळाली त्यामुळे पक्षाचेही आभार आहे. तर येणाऱ्या 13 मेच्या दिवशी ह्या चिन्हावर, आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे द्या मिळेल त्या चिन्हावर बटन दाबून मला विजयी करा आणि पुणेकरांचं जीवन सुखमय आणि चांगलं करूया.
जे काही चिन्ह मिळेल
धन्यवाद.